नंबरचं मानकरी. 11 सेकंद 97 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, साहिल चाळकेनं पळवलेली जोडी, चंद्रकांत सोमा ठीक कळंबुशी म्हणजे बबलूदादा पिलणकर आरवलीकरांचा सरकार आणि सरदार 10 नंबरचे मानकरी. त्यानंतर 11 सेकंद 96 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, छोट्या जाधवनं पळवलेली जोडी, संजय वामन सावंत पालीबांबर रत्नागिरीकरांचा लाडक्या आणि सावकार 9 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 93 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, देवा गुरवनं पळवलेली जोडी, आई नवलाई देवी प्रसन्न देवदेकरांचा वजीर आणि रामा 8 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर या मैदानावर 11 सेकंद 89 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, छोट्यानं पळवलेली जोडी, महेंद्र मनोहर जाधव मरेकरांचा शंकर आणि लक्षा 7 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 72 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, साहिल बनेनं पळवलेली जोडी, ऋषभ अशोक पडिये म्हणजे निलेश बैराम नागवेकर वाडा हसराडकरांचा चण्या आणि गब्बर 6 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 67 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, हसलाई देवी प्रसन्न जितूदादा आवेरे वरवेलीकरांचा बुलेट आणि पांढऱ्या दादाचा सुंदर, जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवलीकर 5 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 55 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, रामू होमणेनं पळवलेली जोडी, तन्वी सचिन चव्हाण कडवईकरांचा बागड आणि कोंड्यातल्या गुरुवांचा शिवा 4 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 51 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, विहान जाधवनं पळवलेली जोडी, किरण जगन्नाथ जाधव कोसुमकरांचा संग्राम आणि सोन्या 3 नंबरचे मानकरी. यानंतर या मैदानावर 11 सेकंद 41 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, मुन्ना गुरव आरवलीकरांनी पळवलेली जोडी, साईराज सुनील सुर्वे अंतरवलीकरांचा खंड्या आणि धोंडू मामा भोने भोमकरांचा शंकर 2 नंबरचे मानकरी. आणि बळीराजा शेतकरी मंडळ वाडावेसराड पावसकरवाडीला आयोजित केलेल्या या भव्य दिव्य मैदानाचा, या मैदानावरचा 2025 सालातला मानकरी, 11 सेकंद 31 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, साहिल चाळके चॉकलेट बॉय चिचगरीकरांना पळवलेली जोडी, प्रसाद मुरलीधर पिलणकर म्हणजे बबलूदादा पिलणकर आरवलीकरांचा पप्या आणि तुफान या मैदानावरचे 1 नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन. पळाल्या त्या 71 गावठी जोड्यांपैकी 10 जोड्या गुलालाच्या मानकरी झाल्या आणि या मैदानावरची 10व्या नंबरला मानकरी झालेली जोडी आहे 11 सेकंद 81 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, अमोल गुरवनं पळवलेली जोडी, सांबा कांडकरी प्रसन्न कासार कोळवणवाले 10 नंबरचे मानकरी.
त्याचबरोबर 11 सेकंद 72 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, मुन्ना गुरवनं पळवलेली जोडी केदारनाथ प्रसन्न सावर्डे 9 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 67 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, अंकित ओकटेनं पळवलेली जोडी महाकाली प्रसन्न कुंभारली 8 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 62 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, मुन्ना गुरवनं पळवलेली जोडी सुरेश सोलकर वाडा वेसराड 7 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 61 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, रामू हुमण्यानं पळवलेली जोडी रामचंद्र हुमणे आगवे 6 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 59 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, आकाश दुदमनं पळवलेली जोडी स्वामी समर्थ बोरगाव 5 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 58 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, राजू लाड शिरवलीकरांनी पळवलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न बोरगाव 4 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 55 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, सिद्धू गोपाळनं पळवलेली जोडी जय सांबा प्रसन्न पाडगाव 3 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 52 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, साहिल चाळकेनं पळवलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न चिखली 2 नंबरचे मानकरी. आणि या भव्य दिव्य मैदानाचा गावठी गटातला 1 नंबरचा मानकरी, 11 सेकंद 13 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, देवा गुरवनं पळवलेली जोडी संजय लांडगे वाडा वेसराडकरांचा राजा आणि सुरेश सोलकर वाडा वेसराडकरांचा छोटा आर्न्या या मैदानातले गावठी गटाचे 1 नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं, मालकांचं अभिनंदन.